अन्याय व अत्याचार विरुद्ध लढणारी एकमेव न्यूज चॅनल म्हणजे नॅक न्यूज. नॅक न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बघूया आजचे वृत्तांत. शिवजयंती उत्सव संगमनेर शहरात उत्साहात. भव्य मंदिर आणि अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा आकर्षण ठरला. संगमनेर शहरात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण शहर भगव्या रंगात न्हाळलेलं दिसलं. बसस्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ भव्य देखावा उभारण्यात आला होता, जो नागरिकांचे आकर्षण ठरला. तसेच भव्य मंदिर उभारून शिवरायांना अभिवादन करण्यात आले. शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जय घोषणा करत हा ऐतिहासिक सोहळा साजरा करण्यात आला.
हो बोला. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज तिथीप्रमाणे जयंती, या जयंतीच्या उत्सवात आज मोठ्या प्रमाणात संगमनेरवासीय सर्व नागरिक सहभागी होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मी सर्वप्रथम जयंती निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वांच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती निमित्तानं सर्व संगमनेरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. थांबतो. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी आमचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मित्रमंडळाचे अध्यक्ष पिंटू भाऊ आयर, आमचे कोल्हेवाडीचे सर्व मित्र अमोल भाऊ असतील, आमचे आज ज्यांचा वाढदिवस आहे ते मित्र राजू भाऊ असतील, यांच्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आपणा सर्वांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. मावळ आम्ही हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. हित पाय ठेवण्या चार दोस्त कर बर.
तलवारीशी नाथ हे मातीशी, भाकर.
आ.
Snow Music Studio.